नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत गडाच्या वर, रायगडाच्या वर आलेलो आहोत. खूप अशा पायऱ्या चढून आलेलो आहोत. बघताय तुम्ही, खूप गर्दी आहे. ती तुम्हाला दिसती ती गडावरील बाजारपेठ आहे. ही बघा, बाजारपेठ दिसतीये. ही बघा, तुम्ही बघताय बाजारपेठ.
ही त्या काळची बाजारपेठ.
काकडी वगैरे, सध्या काकड्या वगैरे विकायला आहेत त्याच बाजारपेठेमध्ये. परंतु ही जुन्या काळातली छत्रपती शिवाजी महाराजांची बाजारपेठ आहे, गडावरची बाजारपेठ आहे. तुम्ही बघताय.
इथं बाजारपेठ भरायची, इथं लोक राहत होते त्यावेळेस रायगडवर. सगळ्यात बेस्ट सिक्युरिटीसाठी हे गड होता. लोक इथे जास्त यायचे.
याच्या सहली सहली आलेल्या आहेत, खूप खूप अशा सहली आलेल्या आहेत.
मिळवणं, काबीज करण्यासाठी.